1,46,000 रुपये डाऊनपेमेंट करून खरेदी करता येईल Maruti Brezza. स्वतःची कार असावी हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपापल्या परीने प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. परंतु बऱ्याचदा आपल्याला एखादी कार आवडते, परंतु त्या कारची किंमत खूप जास्त असल्याने आपल्या आर्थिक बजेटच्या बाहेर असते व आपल्याला कार घेता येत नाही. स्वतःची कार असावी हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपापल्या परीने प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. परंतु बऱ्याचदा आपल्याला एखादी कार आवडते, परंतु त्या कारची किंमत खूप जास्त असल्याने आपल्या आर्थिक बजेटच्या बाहेर असते व आपल्याला कार घेता येत नाही. परंतु आता विविध बँकांच्या माध्यमातून कार लोन दिले जाते व या लोनची प्रक्रिया अतिशय सहज आणि सोपी करण्यात आल्यामुळे सहजासहजी बँकेच्या अटी जर पूर्ण केल्या तर हे कर्ज उपलब्ध होते. परंतु कर्ज घेतले म्हणजे आपल्याला त्याची परतफेड करावीच लागते व यामध्ये देखील आपण जर कार लोन घेतले तर एक ठराविक डाऊन पेमेंट करून तुम्ही एखाद्या बँकेकडून किंवा तत्सम वित्तीय संस्थेकडून कर्ज घेऊन कार खरेदी करू शकतात व महिन्याला त्याचा EMI भरून कर्जाची परतफेड करू शकतात. अगदी याच पद्धतीने तुम्हाला देखील जर कार खरेदी करायची असेल तर तुम्ही मारुती सुझुकीची ब्रेझा खरेदी करू शकतात. मारुती सुझुकी कंपनीची ही कार भारतीय बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त विक्री होणाऱ्या कारपैकी एक असून बाजारात देखील तिला चांगली मागणी आहे. सर्वसामान्यांकरिता ही एक बजेट कार असल्यामुळे बरेच जण या कारला पसंती देतात. जर आपण या कारची सुरुवातीची किंमत बघितली तर ती साधारणपणे 10 लाख रुपये पर्यंत आहे व या कारचे जर मिड व्हेरियंट खरेदी करायचा तुमचा विचार असेल तर 15 लाख रुपयापर्यंत खरेदी केले जाऊ शकते. मारुती ब्रेझासाठी किती भरावा लागेल EMI? तसे पाहायला गेले तर या कारची एक्स शोरूम किंमत 8,34,000 रुपयांपासून सुरू होते व 14,14,000 रुपये पर्यंत जाते. या कारच्या बेस मॉडेलची ऑन रोड किंमत 9,36,000 रुपये आहे. या कारचे जर सर्वाधिक विक्री होणारे मॉडेल पाहिले तर ते GT plus petrol हे असून या व्हेरियंटची ऑन रोड किंमत 14,55,000 रुपये आहे. जर तुम्हाला हे मॉडेल खरेदी करायचे असेल तर तुम्हाला बँकेकडून 13,10,000 रुपयांचे कर्ज उपलब्ध होऊ शकते. परंतु यामध्ये तुमचा सिबिल स्कोअर कसा आहे यावर या कर्जाचे प्रमाण अवलंबून असेल. तुम्ही जर ही कार खरेदी करण्यासाठी 1,46,000 रुपये डाऊनपेमेंट केले तर ज्या कालावधीकरिता तुम्ही कर्ज घेत आहात त्या कालावधीसाठी कर्जावरील व्याजानुसार एक निश्चित EMI तुम्हाला भरावा लागेल.
कालावधीनुसार भरावा लागणारा EMI. 1-4 वर्ष कालावधीकरिता समजा तुम्ही 1,46,000 रुपये डाऊन पेमेंट केले व बाकीचे कार लोन 4 वर्षासाठी घेतले तर बँक त्यावर 9% व्याज आकारत आहे व तुम्हाला यानुसार प्रत्येक महिन्याला 32,600 रुपयांचा हप्ता भरावा लागेल. 2-5 वर्ष कालावधीकरिता समजा तुम्ही जर 5 वर्ष कालावधी करिता कार लोन घेतले तर याकरिता तुम्हाला 27,200 रुपयांचा हप्ता बँकेला भरावा लागेल. 3-6 वर्ष कालावधीकरिता समजा तुम्ही Maruti Brezza खरेदी करण्यासाठी बँक लोन 6 वर्षासाठी घेतले तर तुम्हाला 23,600 रुपयांचा हप्ता प्रत्येक महिन्याला भरावा लागेल. 4-7 वर्ष कालावधीकरिता समजा तुम्ही या कारसाठी जर 7 वर्ष कालावधीसाठी कार लोन घेतले तर त्यावर 9% व्याजदराने तुम्हाला प्रत्येक महिन्याला 21,100 रुपये इतका हप्ता भरावा लागेल.